हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. काय अशी बोलली ती? धीरज थोड्या आनंदातच बोलतो आणि त्याचा हा आनंद त्याच्या आवाजातून पण जाणवतो. धीरज, ती पण मला बोलली आणि तुला काय हसायला येतंय? मायरा जरा चिडून बोलते. यावर तो भानावर येतो. नाही, असं काही नाही, मी बिझी आहे काही दिवस, त्यामुळे मला कॉन्टॅक्ट करू नकोस, बाय. धीरज लगेच फोन ठेवून देतो. हॅलो हॅलो धीरज. मायरा अजून बोलतच असते पण त्याने कॉल कट केलेला असतो. थोड्या दिवस ब्लॉकला टाक. धीरज गुरुकडे फोन फेकत बोलतो. गुरु लगेच फोन कॅच करतो आणि गोंधळून त्याच्याकडे बघतो. आजवर असं तो कधी बोलला नव्हता, पण आज अचानक. अजून काही काम आहे का? धीरज गुरुकडे बघत विचारतो, जो अजूनही त्याच्याकडेच बघत असतो. नो सर, गुरु लगेच नजर खाली करत बोलतो. Then go. Dheeraj म्हणतो तसं तो लगेचच निघून जातो. सिरियसली? ती अशी बोलली? मायराचे शब्द सारखेच त्याला आठवत राहतात आणि त्याला आतल्या आत आनंदाने उकळ्या फुटतात. शिवांशी कॉलेजमधून जरा लवकरच घरी येते. सकाळपासून एक्स्ट्रा लेक्चर करून कंटाळलेली असते, म्हणून कॉलेज सुटल्यावर ती थेट घरी येते. रोहितला विचारलं होतं पण तो उशीर होईल म्हणाल्याने ती एकटीच पुढे येते. ती घरी आल्यावर पाहते तर घरात कोणीच नसतं. रमा दीदी, घरात कोणी नाहीये का? ती विचारते. शिवांशी सोफ्यावर बसत विचारते, नाही, अजून कोणीच आले नाही आणि आजी बाहेर त्यांच्या मैत्रिणींकडे गेल्या आहेत. रमा तिला पाणी देत सांगते. बरं ठीक आहे, मी वर रूममध्ये थोडा वेळ आराम करते, रात्रीच्या स्वयंपाकाला येते खाली. पाणी संपवून शिवांशी ट्रे ठेवत बोलते. ठीक आहे, रमा म्हणते. शिवांशी रूममध्ये जाते. चेंज करून तशीच सोफ्यावर झोपते. दिवसभर 2-3 लेक्चर सलग केल्यामुळे ती वैतागलेली असते, त्यामुळे पडल्या पडल्या झोप लागते. आज धीरजचं काम लवकर संपल्याने तोही ऑफिसमधून लवकर निघतो. आज मूड ठीक असल्यामुळे ऑफिसमध्ये कोणावर ओरडला नव्हता. त्यात तो लवकर घरी गेलाय म्हणून ऑफिसमधले बाकीचे एम्प्लॉईजही खुश होते. धीरज घरी पोहोचतो तेव्हा 6:30 वाजलेले असतात.
रमा दीदी, घरी कोणी नाहीये का? धीरज सोफ्याच्या समोरच्या टेबलवर लॅपटॉप बॅग ठेवून मान मागे टाकत बसतो. नाही. ते. रमा बोलते तोच धीरज मध्येच अडतो. बरं ठीक आहे. मी वर आहे रूममध्ये. माझ्यासाठी स्ट्राँग कॉफी पाठवा. असं म्हणत बॅग उचलून सरळ रूममध्ये निघून जातो. रमा मान हलवत किचनमध्ये जाते. धीरज रूममध्ये बॅग ठेवतो आणि गरम पाण्याचा शॉवर घेतो. शॉवर घेतल्यामुळे रिलॅक्स होतं आणि तसाच शर्टलेस टॉवेल गुंडाळून बाहेर येतो. रमा कॉफी ठेवून गेलेली असते. तो मग घेऊन मागे वळतो तेव्हा सोफ्यावर झोपलेली शिवांशी दिसते. तिच्याकडे बघतच राहतो. त्याचवेळी शिवांशीला जाग येते. डोळे उघडून समोर बघते आणि त्याला तसंच बघून गालात हसते. देवा, आता मला स्वप्नात असे दिसायला लागले का? झोपेतच बडबडते आणि काहीतरी आठवून ताडकन डोळे उघडते. मोठे डोळे करत त्याच्याकडे बघते. धीरज तिच्याकडे बघत कप ओठाला लावतो. तेवढ्यात शिवांशी अचानक ओरडते. तिच्या आवाजाने त्याच्या ओठाला गरम कॉफीचा जोरदार चटका बसतो. धीरजही ओरडतो. शिवांशी डोळ्यांवर हात ठेवून ओरडते. पण धीरजच्या ओठांना चटका बसल्याचं पाहताच लगेच धावत त्याच्याजवळ जाते. काय झालं? काय झालं? धीरजच्या ओठांवरचा हात काढत विचारते. त्याच्या ओठांवर पांढरे चट्टे दिसतात. अहो, काय करत होता? भाजलंत बघा. फुंकून कॉफी पिता येत नाही का? शिवांशी त्याला ओरडत ओठांवर हवा घालत असते. धीरज मात्र तिच्या अशा जवळ येण्याने बिथरतो. तिच्या गरम हवेतल्या फुंक्याचा स्पर्श त्याच्या ओठांना होताना वेगळ्याच दुनियेत जातो. त्याची उंची जास्त असल्यामुळे शिवांशी त्याच्या छातीवर दोन्ही हाताने दाब देत टाचा उंचावून त्याच्या ओठांवर फुंकर घालत असते. तिच्या हाताचा स्पर्श त्याच्या उघड्या छातीला होत असतो. छातीला झाल्यामुळे तर साहेबांचा अजून तोल जात होता. अहो, लक्ष कुठे आहे तुमचं? ती त्याच्या ओठांवर फुंकर घालत जरा जोरात बोलली. तसा तिच्यात गुंतलेला तो जरा भानावर आला. तू जोरात ओरडल्यामुळेच झालंय हे सगळं, धीरज म्हणाला. तेव्हा तिला आठवतं की ती का ओरडली होती आणि मग तिची नजर त्याच्या ओठांवर जाते, जे तिच्या ओठांच्या अगदी जवळ होते. मग नजर सरकते त्याच्या डोळ्यात आणि नंतर तिच्या हातावर, जे तिच्या नकळत त्याच्या छातीवर टेकलेले होते. भांबावून ती पटकन हात मागे घेते आणि त्याच्याकडून बाजूला होत पाठ फिरवते. ते तुम्ही कपडे का घातले नाहीत? असं कोणी फिरतं का रूममध्ये?
आता काय तुम्ही एकटे आहात का? शिवांशी चिडूनच म्हणाली. मला काय माहिती तू रूममध्ये आहेस ते. आणि एक मिनिट, ही माझी रूम आहे, मी कसा पण राहीन, तुला काय करायचं? धीरज म्हणतो. मी आहे ना आता रूममध्ये. शिवांशी म्हणते. मग काय झालं, बायको आहेस तू माझी, ते पण लग्नाची. धीरज तिच्या कानाजवळ येत हळूच कुजबुजला. त्याचे गरम श्वास कानाला लागल्यावर ती दचकली आणि तडक त्याच्याकडून बाजूला होत रूमच्या बाहेर गेली. त्याला काहीतरी उलटून बोलावं हे तिला सुचत नव्हतं, इतकी ती गोंधळली होती. तिचा तो उडालेला गोंधळ पाहून धीरज हसला. गोंधळून गेलेल्या शिवांशीला तशीच जाताना बघून धीरजच्या चेहऱ्यावर मिश्किल हसू आलं. तो हसत हसत परत कॉफीचा मग उचलतो आणि पुन्हा चटका बसतो. पण यावेळीचा चटका थोडा सौम्य असतो. मग कॉफी संपवून तो कपडे घालून लगेच खाली जातो तिला बघायला. इकडे शिवांशी किचनमध्ये येऊन थांबते आणि श्वास घेऊ लागते. एखाद्याजवळ जाणं, स्पर्श करणं सगळं आठवून तिच्या गालावर हसू उमटतं. शिवांशी वहिनी, झाली झोप? पारू म्हणते. हो झाली. स्वयंपाकाची सगळी तयारी झाली का? शिवांशी म्हणते. हो, तुम्ही झोपला होतात म्हणून आम्ही सुरुवात केली. रमा म्हणते. बरं, काही राहिलं असेल तर सांगा. शिवांशी म्हणते. सगळं झालंय, फक्त चपात्या राहिल्या आहेत, त्या जेवताना करू. ठीक आहे, रमा म्हणते. असं बोलून शिवांशी फोन घेऊन डायनिंग टेबलवर बसते आणि आई वडिलांना कॉल करते. बोलता बोलता कधी हसते, कधी सिरियस होते, कधी ओरडते. धीरज हॉलमधून तिच्या अदा बघत असतो. तिच्या प्रत्येक हालचालीकडे त्याचं लक्ष असतं. प्रेमाची सुरुवात झाली होती, पण ते त्याला अजून कळलं नव्हतं. शिवांशीला सारखं जाणवत होतं की कुणीतरी आपल्याकडे बघतंय. हळूच कटाक्ष टाकून पाहते तर धीरज तिला एकटक बघत असतो, डोळ्याची पापणी न हलवता. आणि त्याचनंतर त्याचं असं बघणं बघून तिचं काळजाचं पाणी पाणी होतं. फोनवर बोलायचं काय ते सुचेनासं झालं. हातपाय थरथरायला लागले. फोनवर फक्त हो, हं, नाही एवढंच बोलत होती. देवा, असं बघतायत हे, अशाने माझं काय होईल? देवा, काहीतरी कर, कोणाला तरी पाठव. मनातल्या मनात देवाला साद घालत बोलली. फोन कधी कट झाला ते तिलाही कळलं नाही. धीरजची नजर वळेपर्यंत ती मोकळा श्वास घेते. इतक्यात सगळ्यांचे आवाज येऊ लागतात. अरे तुम्ही सगळे एकत्र कसे काय? धीरज बोलतो. आणि त्याचनंतर आता अरे निघताना आईचा फोन आला.
ती म्हणाली मंदिरात आहे, तर तिला घेऊन या. तिचा ड्रायव्हर त्याच्या मुलीच्या तब्येतीसाठी गेला होता आणि हे सगळे आम्हाला वाटेत भेटले. देवेंद्र म्हणतात, आम्ही हॉस्पिटलवरून आलो प्रीती, आमचं ट्युशनचं एक्स्ट्रा लेक्चर होतं म्हणून मग रोहित भाईला थांबून घेतलं. प्रिया म्हणते, बरं ठीक आहे, जाऊन फ्रेश होऊन या. धीरज म्हणतो. तर त्याचनंतर सगळे फ्रेश व्हायला जातात. शिवांशी लगेच किचनमध्ये चपात्या करायला जाते आणि धीरज तिथेच बसून मेल्स चेक करतो. सगळ्यांनी जेवण करून थोड्या गप्पा मारल्यात. मग सगळे रूममध्ये जातात. शिवांशी रूममध्ये येते, बघते तर धीरज झोपायची तयारी करत असतो, म्हणून ती तिचं सामान घेऊन बाल्कनीत जाण्याची तयारी करते. कुठे चालली आहेस हे सगळं घेऊन? धीरज तिला विचारतो. तर नोट्स काढायच्या आहेत म्हणून. बाल्कनीत तुम्हाला झोप लागत नाही ना उजेडात? शिवांशी बोलते. ठीक आहे, धीरज म्हणतो. कारण त्यानेच तिला वचन दिलं होतं म्हणून जास्त काही बोलत नाही आणि ती बाल्कनीत जाऊन अभ्यास करायला लागते, बसते. 12च्या आसपास ती रूममध्ये येते. ती धीरजकडे एक नजर बघत फोनच्या उजेडात तिचे सगळे सामान ठेवून देते आणि सोफ्यावर झोपून जाते. उशीर झाल्यामुळे तिचा लगेच डोळा लागतो. ती सोफ्यावर झोपल्यावर धीरज हळूच डोळे उघडून बघतो, ती झोपली का ते. ती येईपर्यंत तो जागाच असतो आणि ती येऊन झोपल्यावर धीरज पण झोपतो. नेहमीसारखी सकाळ होती. शिवांशी नाश्त्याचे बघून रूममध्ये येते. नाश्त्याला अजून वेळ असल्याने ती कॉल्स वगैरे उरकायला घेते. धीरज रूममध्येच सोफ्यावर बसून असतो. आज तिनं फुल फ्लॉवर पेंटेड वन पीस घातलेला असतो. ती सगळी तयारी करून धीरज समोर येऊन उभी राहते. ते तिच्या समोर येऊन उभी राहिल्यावर धीरज तिच्याकडे भुवया वर करून विचारतो, ते मला बोलायचं होतं तुमच्याशी शिवांशी. हां बोला ना मग. धीरज परत लॅपटॉपमध्ये बघत बोलतो. ते तुम्ही म्हणजे ते. शिवांशीला कसं बोलावं ते कळत नाही. अस्वस्थपणे तिच्या हाताची चुळबुळ वाढली होती. काय बोलायचं आहे, नीट बोलशील का? धीरज तिला परत बोलतो. ते मला माहिती आहे की तुम्हाला तुमच्या वस्तूला कोणी हात लावलेला आवडत नाही, पण मला ते म्हणजे बाल्कनीमध्ये थोडंफार चेंज करायचं आहे. ती बोलून एक नजर धीरजकडे बघते तर धीरज कपाळावर आठ्या आणून तिला बघत असतो.
म्हणजे मला फक्त बाल्कनीतच थोडं चेंज करायचं आहे आणि ते पण जास्त नाही. रात्री स्टडी करताना थोडा प्रॉब्लेम आलाय म्हणून बोलते, बाकी काही नाही. तुमची इच्छा नसेल तर नाही करणार. शिवांशी परत एकदम सगळं बोलते. ठीक आहे, मला तुला काही करायचं असेल तर कर तुझ्या स्टडीसाठी, धीरज म्हणतो आणि कॉल करून कोणाला तरी बोलावतो. सर, तुम्ही बोलावलं का? रमेश म्हणतो. हो, आता ये, धीरज म्हणतो. तसा तो आत येतो. शिवांशी, हा रमेश आहे, तुला बाल्कनीत काय चेंज करायचे ते याला सांग. आणि रमेश, बाल्कनीतल्या लाईट्स बघ, डोळ्याला त्रास होणार नाही अशी लाईट सेट कर. धीरजचं शेवटचं ऐकून शिवांशी जरा शॉक होते आणि त्याचनंतर ओके सर म्हणत रमेशसुद्धा आता त्या लाईट्स लावणार असतो. ओके, मी आहे खाली, काम करायचं आहे ते करून घे, धीरज म्हणतो आणि मग खाली निघून जातो. शिवांशी रमेशला चेंज काय करायचं आहे ते सांगते आणि कॉलेजसाठी निघून जाते. जाताना ती गीताई आणि रमालाही कसं करायचं ते सांगूनच जाते. तर दोघंही आपापल्या कामात बिझी होतात. धीरजची एक मीटिंग शिवांशीच्या कॉलेज साईटवरच असते. ती 3 वाजता त्याची मीटिंग असते आणि ती 5 वाजेपर्यंत चालते. मीटिंग झाल्यावर तो शिवांशी आणि रोहितच्या कॉलेजमध्ये जातो. ग्राउंडवरचं त्याला रोहित आणि त्याचा ग्रुप मस्ती करताना दिसतो. ते पाहून आता धीरजच्या कपाळावरती आठ्या जमा होतात. धीरजची कार बघून रोहित आणि त्याचा ग्रुप लगेच धीरजच्या जवळ येतो. भाई, तू इथे कसा काय? रोहित कोणालाच वाटलं नव्हतं की धीरज इथे येईल. इथेच माझी मीटिंग होती म्हणून म्हणालं. जाताना तुमचं कॉलेज कसं चाललंय ते बघावं, पण तुम्ही बाहेर काय करतायत? धीरज त्याच्याकडे बघत रागातच बोलतो. आई, आमचं लेक्चर संपलं होतं म्हणून बाहेर होतो, रॉकी म्हणतो. ओके, मग आता घरी जायचं की नाही? धीरज विचारतो. हे काय आत्ताच निघणार आहोत निया? ते सगळे बोलत असतात की शिवांशी आणि अमय परत हसत हसत लेक्चर मधल्या हॉलमधून बाहेर येताना दिसतात आणि धीरजच्या कपाळावरती पुन्हा आठ्या दिसतात, पसरतात. तर धीरजला पुन्हा प्रश्न पडतो की हा नवीन सर आहे का तुमचा? तर धीरज अमयकडे बघत बोलतो तसे सगळे तिकडे बघू लागतात. तर नवीन नाही, जुनेच आहेत. डॉली आत्तापर्यंत दिसला नाही कधी. धीरज, काय माहिती, पण भारी दिसतात ना सर, निया म्हणतात. तर त्याचनंतर हो ना, आणि शिवांशी मॅडम पण त्या स्वभावाने खूप छान आहेत, विकी म्हणतो. हो ना, पण त्यांचे अचानक लग्न झाले आहे, सगळ्या मुलांचे हार्ट फेल झाले आहेत, रॉकी म्हणतो.
हो ना ये, पण तुम्हाला माहिती आहे का शिवांशी मॅडम आणि अमय सर आधीपासूनच फ्रेंड आहेत, डॉली म्हणत असते. हो, पण तुम्हाला कोणाला कळले का शिवांशी मॅडमचे अचानक लग्न का झाले? विकी म्हणतो. <clears throat> तर नाही माहिती, सगळे वेगवेगळा अंदाज देत आहेत, निया म्हणते. हा ना, कोण बोलत आहे त्याचे लव्ह मॅरेज आहे, तर कोण बोलत आहे त्यांच्या घरच्यांनी जबरदस्ती लावलंय. त्यांचा नवरा बहुतेक बेवडा आहे किंवा मग त्यांना दुसरं कोणीतरी आवडत होतं, ते त्यांच्या घरच्यांना कळलं म्हणून लग्न लावलं, राहुल म्हणतो. हो ना, पण शिवांशी मॅडम किती चांगल्या आहेत, त्या असं काही करतील असं मला अजिबातच वाटत नाही, निया म्हणते. हो ना, बहुतेक त्यांच्या घरच्यांनी पैशासाठी जबरदस्ती लग्न लावलंय आणि त्यांचा नवरा पण बेवडा, खडूस आणि भांडखोर आहे, डॉली म्हणते. हो खरंच शिवांशी मॅडम आणि अमय सरांची जोडी छान दिसते ना विकी? हो ना, मला सुद्धा असं वाटतं. कधी कधी माणसात काहीतरी चालू असतंच आणि नसेल तरी चालू व्हायला हवं. शिवांशी मॅडमसाठी अमय सर शोभून दिसतात. निया. धीरज तर स्वतःबद्दल असं काही ऐकून शॉक होतो. त्याला वाटलं नव्हतं की असं काही असेल आणि त्यात हे सगळे शिवांशी आणि अमयचं जुळवायच्या मागे लागले आहेत असं त्याला दिसून येतं. अरे गप्प बसा रे भाई, असं काही नाही, तू नको यांच्याकडे लक्ष देऊ. बिचारा रोहित धीरजला समजावू लागतो, कारण फक्त त्यालाच माहीत असतं की शिवांशी कोणाची बायको आहे
आणि त्यांचं लग्न कसं झालं आहे. तुमचे झाले असेल तर घरी निघायचं बघाल का? धीरज त्यांना रागातच बघत बोलतो तसे ते सगळेच गप्प होतात.
कोणालाच काही कळत नाही, ते एकमेकांकडे बघत असतात. स्टडी नाहीये का तुम्हाला? नसेल तर सांगा, मी देतो तुम्हाला. धीरज बोलतो तसे सगळे लगेच त्याच्यापासून बाजूला होतात आणि घरी जाण्यासाठी निघतात सुद्धा. रोहित सुद्धा तिथे जास्त वेळ थांबत नाही. त्याने आज बाईक आणलेली असते. त्याला भीती वाटत असती तिथे थांबल्यावर आणि त्याच्या मित्रांनी बोललेल्याचा राग त्याच्यावर काढला तर. धीरज शिवांशीच्या ड्रायव्हरला कॉल करून घरी जायला सांगतो. स्वतःच्या कारमधल्या ड्रायव्हरलाही घरी पाठवतो आणि स्वतःची कार घेऊन गेटमधून बाहेर जाऊन एका हॉटेलजवळ थांबतो आणि उतरून हॉटेलमध्ये जातो. तर त्याने ड्रायव्हरला घरी पाठवल्यावर शिवांशीला कॉल करून किती वेळ लागेल विचारतो, पण कॉलेजच्या सगळ्या शिक्षकांची मीटिंग असल्यामुळे वेळ लागेल असं तिने सांगितलेलं असतं.
म्हणून मग तिला निघताना कॉल कर असं सांगून तो हॉटेलमध्ये येऊन थांबतो. तर इकडे शिवांशी पण विचार करत असते, आज तिचा नवरा चक्क तिला कॉलेजमध्ये न्यायला आला होता. काही दिवस झाले तिला शॉकवर शॉक लागत होते. मीटिंग संपल्यावर शिवांशी धीरजला कॉल करते. तो तिला तिथेच असलेल्या हॉटेलमध्ये यायला सांगतो. ते हॉटेल कॉलेजपासून थोडं लांब होतं आणि संध्याकाळ झाली असल्याने अमय तिला बाईकवर तिथे सोडतो आणि निघून जातो. वरून काचेतून धीरज हे सगळं बघत असतो. आणि त्याचनंतर हॉटेलचा मॅनेजर तिला सेकंड फ्लोअरवर घेऊन जातो आणि त्याच्या VIP टेबलजवळ बसवतो. तो एरिया प्रायव्हेट असतो. ते हॉटेल धीरज राजपूत यांचंच असतं आणि त्याच्या खूप मीटिंग्स इथे असायच्या. मगाशी मीटिंगसुद्धा इथेच झाली होती. तर त्याचनंतर शिवांशी आल्यावर धीरज तिला बसायला सांगतो. तशी ती लगेच तशीच त्याच्यासमोर येऊन बसते. खूप वेळ झाला तरी तो तिच्याकडे काहीच न बोलता फोनमध्ये बघत असतो. म्हणून शेवटी ती बोलते, घरी निघायला हवं, खूप उशीर झाला आहे. शिवांशी म्हणते, आज डिनर इथेच करूया. धीरज म्हणतो, पण घरी काही सांगितलं नाही, घरचे वाट बघत असतील. शिवांशी म्हणते, मग आता फोन करून सांग. धीरज, मी कशाला, तुम्ही सांगा ना. शिवांशी गोंधळून बोलते. पहिल्यांदा त्याच्यासोबत बाहेर आली होती आणि आता घरच्यांना तिने सांगायचं म्हणजे का, काही प्रॉब्लेम आहे का? धीरज म्हणतो. तर आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.